नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया दिनांक एक अकरा दोन हजार पाच पूर्वी पदभरती जाहीरात अधिसूचना निर्गमित झालेल्यांना जुनी पेन्शन लागू करण्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य शासन सेवेत दिनांक एक अकरा दोन हजार पाच पूर्वी पदभरती जाहीरात अधिसूचना निर्गमित झालेल्यानुसार नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू करण्याबाबत नाशिक जिल्हा परिषद मार्फत महत्त्वपूर्ण परिपत्रक दिनांक चार दोन दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. वित्त विभागाच्या दिनांक दोन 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 हजार चोवीस रोजीच्या संदर्भीय शासन निर्णयानुसार दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी पदभरती जाहीरात अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी शासन सेवेत दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी अथवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय अधिकारी कर्मचारी यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत निर्देश देण्यात आलेले आहेत. यानुसार दिनांक एक अकरा दोन हजार पाच पूर्वी पदभरती जाहिरात अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी शासन सेवेत दिनांक एक अकरा दोन हजार पाच रोजी अथवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय अधिकारी कर्मचारी यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्यात आली आहे. संबंधित अधिकारी कर्मचारी यांनी जुनी निवृत्ती वेतन व अनुषंगिक नियम लागू करण्याचा पर्याय हा सदर शासन निर्णय निर्गमित केल्याच्या दिनांकापासून सहा महिन्याच्या कालावधीत देणे बंधनकारक असल्याचे नमूद करण्यात आलेले आहे. जे राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी या सहा महिन्याच्या कालावधीत जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्याचा पर्याय देणार नाहीत त्यांना राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली लागू राहणार असल्याचे नमूद करण्यात आलेले आहे. याकरता आवश्यक असणारे कागदपत्रामध्ये जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबतचा विनंती अर्ज, विकल्प अर्ज, जाहिरातीची छायांकित प्रत, प्रथम नियुक्ती आदेश छायांकित छायांकित प्रत, शाळा प्राप्त रुजू आदेश छायांकित प्रत, सेवा पुस्तकातील पहिल्या पानाची छायांकित प्रत, एन पी एस खाते क्रमांक छायांकित प्रत आवश्यक असणार आहेत. धन्यवाद.